येण्याचे कारण म्हणजे बऱ्याच दिवस झाला आपण लाईव्ह आलेलो नाही आणि आपल्या शेतकरी मित्रांना सध्या खूप असे सध्या सर्वच महाराष्ट्रातील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये सर्वांनाच सध्या पावसाची गरज आहे शेतकरी मित्र. आणि सध्या पाऊस हा खूप कमी प्रमाणात झालेला आहे. मराठवाडा तसेच विदर्भात देखील खूप पावसाचे प्रमाण कमी झालेले आहे आणि सध्या पिकं हे आपले सुकत आहेत. तसेच माझेसुद्धा सध्या पीक हे सुकत आहे, सोयाबीन, कापूस हे सुकत आहे. परंतु आतापर्यंत जे पावसाचा अंदाज होता तो तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज होता. परंतु शेतकरी मित्रांनो, काळजी करायची गरज नाही, कारण उद्या एकवीस तारखेपासून चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. एकवीस, बावीस, तेवीस या तारखांना तेवीस, चोवीस, पंचवीस तारखेपर्यंत पाऊस आहे. तरी शेतकरी मित्र, आपण आज लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे मी देखील शेतकरी आहे आणि हवामान अंदाज सांगतो सांगत आहे. कारण जो आपण जो योग्य असा हवामान अंदाज, कोणाची फसवणूक देखील आपण करणार नाही प्रत्येक आपल्या शेतकऱ्याची. का तर मी शेतकरी आहे, मला जाणीव आहे आपल्या शेतातील पिकं वाळून गेलं वाळायला लागल्यानंतर काय होतं आणि आपण हा खोटा अंदाज बिलकुल सांगत नाही. तरी शेतकरी मित्र, आज वीस तारीख आहे आणि आज वीस तारखेला काही जिल्ह्यात सध्या ढगाळ वातावरण आहे आणि त्या ढगाळ वातावरणाचा सध्या स्थानिक स्वरूपाचा पाऊस बी देखील पडू शकतो. तो सध्या वैजापूर, श्रीरामपूर तसेच कन्नड या भागामध्ये थोडाफार प्रमाणात होईना पण पाऊस आज नऊ आठ नऊ वाजेपर्यंत पाऊस पडण्याचा अंदाज आहे, नऊ वाजेपर्यंत. तसेच बीडमधील जामखेड या ठिकाणी देखील थोडा पावसाचा अंदाज आज नऊ वाजेपर्यंत आहे. तरी शेतकरी मित्र, नऊ वाजेपर्यंत आज वीस तारखेला पावसाचा अंदाज आहे. ते आपण जिल्हे सांगणार आहोत फक्त इंदापूर तसेच पंढरपूर, जत, इकडं पाहिलं असता सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये आज वीस तारखेला न आठ ते नऊ वाजेपर्यंत थोडाफार प्रमाणात सर्वसाधारण पाऊस येण्याची शक्यता आहे. परंतु एकवीस तारखेपासून शेतकरी मित्र, एकवीस तारखेपासून हा पाऊस एकवीस ते चोवीस तारखेपर्यंत चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तरी एकवीस तारखेला दोनच्या टायमाला, एकवीस तारखे एक ते दोनच्या टायमाला पाऊस हा सुरू होणार आहे एकवीस तारखेला. आणि तो नाशिक, मुंबई, ठाणे, पुणे तसेच पालघर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस आहे. आणि हा पाऊस दोन वाजल्यापासून पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पाऊस हा भाग बदलत पडणार आहे, कारण आज दोनच्या टाय दोन ते तीनच्या टायमाला पश्चिम महाराष्ट्र, कोकण या भागामध्ये राहणार आहे आणि चार वाजता हा पाऊस चारच्या टायमाला हा पाऊस मुंबई, कोकण या भागामध्ये तर राहणारच आहे, परंतु पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस राहणार आहे. आणि इकडं पाहिलं असता मराठवाड्यातील मराठवाड्यात देखील हा पाऊस चारच्या टायमाला खूप जोरदार असा पाऊस पडण्याला सुरुवात होणार आहे. तरी चारच्या टायमाला पाहिला असता शेतकरी मित्र <coughs> संभाजीनगर, पैठण, जालना, सिल्लोड, कन्नड, वैजापूर तसेच अहमदनगर, जामखेड, करमाळा तसेच दौंड, बारामती, इंदापूर या भागामध्ये चारच्या टायमाला चांगला पाऊस राहणार आहे. तसेच बीड, केज, बार्शी, करमाळा, पंढरपूर तसेच कुर्डुवाडी, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव तसेच पीटी, लातूर या भागामध्ये देखील खूप असा जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे चार चार चारच्या टायमाला. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस सात वाजल्यापासून काही जिल्ह्यामध्ये म्हणजे मराठवाड्यामध्ये खूप असा जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर चारच्या टायमाला शेतकरी मित्र संभाजीनगर या काही भागामध्ये, पैठण तसेच जालना, सेलू, माजलगाव तसेच बीड, गेवराई, परळी, केज या भागामध्ये जोरदार पाऊस हा सातच्या टायमाला सुरू होणार आहे. सात वाजल्यापासून एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच बार्शी, पेटी, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर, लातूर, अहमदपूर या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये सातच्या टायमाला वातावरण ढगाळ राहणार आहे, पण पावसाचे प्रमाण हे खूप कमी राहणार आहे. फक्त श्रीरामपूर, अहमदनगर या भागामध्ये थोडा पाऊस राहणार आहे सातच्या टायमाला. तसेच कन्नड इकडं पाहिलं असतं कन्नड, हे पाच जळगाव या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण राहणार आहे. आणि सोलापूर, अक्कलकोट, तुळजापूर या भागामध्ये देखील सातच्या टायमाला पाऊस राहणार. हा पाऊस शेतकरी मित्र एकवीस तारखेला नऊ वाजेपर्यंत हा पाऊस नऊ वाजेपर्यंत आपण सांगितलेल्या त्याच्या जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार आहे. आणि नऊच्या नंतर हा पाऊस हिंगोली, परभणी या भागामध्ये सरकत आहे. तसेच विदर्भ साईडला देखील हा पाऊस चांगला पडण्याची शक्यता आहे. तसेच नांदेड, उमरखेडा, पुसद, हिंगोली, वाशिम, कारंजा, अकोला या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस हा एकवीस तारीख रात्री अकराच्या टायमाला सुरू होणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना एक एक नोंद घ्या की आपली अकरा रात्रीच्या टायमाला हा पाऊस राहणार आहे, त्यामुळं थोडी काळजीपूर्वक राहा. आणि हा पाऊस एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. अकोटा, खामगाव, बुलढाणा, वाशिम तसेच करंजा, अमरावती या भागामध्ये खूप जोरदार असा पाऊस रात्री अकराच्या टायमाला राहणार आहे. आणि हा पाऊस भाग बदलत पडण्याची शक्यता आहे, कारण आता हा वि दोनच्या टायमाला परत विदर्भामध्ये हा पाऊस पडणार आहे. विदर्भ साईडला नांदेड तसेच यवतमाळ, या ठिकाणी जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस चंद्रपूर या ठिकाणी एकदम जोरदार रात्री दोनच्या टायमाला जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. जवळपास पाऊस हा चंद्रपूर या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस जवळपास सतरा मिलीच्या आसपास पाऊस पडणार आहे एकवीस तारखेला. आणि शेतकरी मित्र, परत बावीस तारखेला पहाटे देखील विदर्भ साईडला खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे. पहाटे विदर्भ साईडला एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये एकदम जोरदार ती जोरदार पावसाची शक्यता आहे बावीस तारखेला सकाळी. आणि अकलूज, सोलापूर, लातूर या ठिकाणी सर्वसाधारण पाऊस राहणार आहे बावीस तारखेला सकाळी सहाच्या टायमाला. परंतु परत हा पाऊस शेतकरी मित्र दोनच्या टायमाला दोन वाजल्यापासून परत चांगल्या पावसाला सुरुवात होणार आहे. मुंबई, पालघर या ठिकाणी देखील पाऊस राहणार आहे. नाशिक तसेच संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड, वाशिम, श्रीगोंदा तसेच अमरावती, अकोला या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे तीनच्या टायमाला देखील. आणि परत चार चार वाजल्यापासून चांगल्या जोरदार पावसाला परत विदर्भ साईडला चांगला जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. हा पाऊस शेतकरी मित्र बावीस तारखेला विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण हे थोडे जास्त राहणार आहे. आणि मुंबई, पाल पालघर, नाशिक या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडण्याची शक्यता आहे बावीस तारखेला. आणि परत बावीस तारखेला अकराच्या टायमाला हा पाऊस विदर्भ साईडलाच पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. मराठवाड्यात देखील पाऊस हा राहणार आहे. परंतु हा पाऊस तेवीस तारखेला परत विदर्भ साईडला एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी मुसळधार पाऊस राहणार आहे. तसेच अमरावती, वाशिम या ठिकाणी एकदम जोरदार. तसेच नांदेडला देखील चांगल्या पावसाची पाऊस पडणार आहे तेवीस तारखेला. तसेच संभाजीनगर, बीड, लातूर, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर या ठिकाणी देखील चांगला जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. तसेच लातूर, अहमदपूर, अकोला, संभा तसेच अहमदनगर या भागामध्ये देखील चांगला पावसाची शक्यता आहे. जळगाव, मालेगाव या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि मुंबई, पालघर, पुणे, नाशिक या भागामध्ये तेवीस तारखेला तीनच्या टायमाला मुसळधार पावसाची शक्यता आहे. एकदम मुसळधार पाऊस असा रेड अलर्ट असा मुंबईला दिला आहे. कल्याण, डोंबिवली या भागामध्ये तसेच रत्नागिरीला देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. सांगली, सातारा या भागामध्ये देखील चांगला जोरदार पावसाचे संकेत आहे तेवीस तारखेला. आणि तेवीस तारखेला विदर्भ साईडला हा आठच्या टायमाला देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण हे जास्त राहणार आहे. आणि मराठवाड्यात देखील पाऊस हा चांगला राहणार आहे, परंतु अतिजोरदार हा पाऊस राहणार नाही. सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. फक्त विदर्भ साईडला काही ठिकाणी मुसळधार राहणार आहे आणि मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये चोवीस तारखेपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस नागपूर साईडलाच भंडारा, गोंदिया या भागामध्ये चोवीस तारखेला देखील हा पाऊस मुसळधार राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, आपण हे सांगितलेला अंदाज हा पाऊस शंभर टक्के पाऊस पडलाच पाहिजे आणि पाऊस उद्यापासून शंभर टक्के पाऊस येणार आहे, बिलकुल काळजी करू नका. तरी शेतकरी मित्र, हा आणि तुम्हाला वाटत असेल की आपले आपण सांगितलेला अंदाज हा बरोबर आहे का कसा, परंतु आपले मागचे व्हिडिओ पहा, आपण सांगितलेले प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण जो व्हिडिओ आहे तर प्रत्येक व्हिडिओमधला आपला अंदाज हा एकदम नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्के ठर ठरलेला आहे. तर शेतकरी मित्र, आपला काय टाईम जास्त घेत नाही, असेच आज आपण लाईव्ह आलेलो आहे. तर आणि इथून पुढं आपण आपल्या ई सी मॉडेल आणि I am D मॉडेलवर येऊन मॉडेलवरून आपण आपणास पावसाचा अंदाज सांगत असतो. आणि शेतकरी मित्र, आज आणि उद्या देखील काही जिल्ह्यात जरी पावसाचे प्रमाण कमी जरी असले तरी पण स्थानिक स्वरूपाचा देखील पाऊस हा जोरदार येऊ शकतो. काही ठिकाणी एकदम अतिजोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे, परंतु उद्यापासून चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. काही काळजी करू नका. आपले पिकाचे आपले जे पेरलेले पीक आहे त्यांना एकदम चांगले जीवदान भेटणार आहे आणि सर्व शेतकरी मित्राचे कल्याणच होणार आहे. उद्यापासून चांगला पाऊस राहणार आहे आणि आज वीस तारखेला देखील चांगला पाऊस आहे. तरी शेतकरी मित्र, आपण ज्या कमेंट केलेल्या असतील त्या आपल्याला सध्या पाहता येत नाहीत. आपण तुमच्या कमेंटचे उत्तर आपल्या पुढच्या ह्या व्हिडिओमध्ये आपल्या व्हिडिओ संपल्यानंतर आपल्या तुम्हाला कमेंटचं उत्तर देऊ. तुमच्या तालुक्यात, तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या गावात कुठं पाऊस आहे कुठं नाही आपल्याला कमेंट केल्यानंतर आपल्याला योग्य असं मार्गदर्शन करू. तरी शेतकरी मित्र, अशीच आपले नवीन नवीन ताजे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आपला व्हिडिओ आणि आपला हवामान अंदाज जर योग्य वाटला तरच आपल्याला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि व्हिडिओ जर योग्य वाटला तर शेतकरी मित्र आपल्या व्हिडिओ हा फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. चला भेटू पुढच्या वेळेस.